भिवंडी तालुका ओवळी ग्रामपंचायत मधी चुनाव अधिकारी अरुण बुचकर आणि ग्रामसेविका श्रीमती शिल्पा शिंदे यांच्या उपस्थितीत सौ कुंता विष्णू पाटील यांना बिनविरोध नवनिर्वाचित सरपंचपदी देण्यात आली आणि नवनिर्वाचित सरपंच कुंता विष्णू पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले मान्यवर भिवंडी पंचायत समिती माजी सभापती विकास भोईर, ओवळी ग्रामपंचायतचे माजी सरपंच मनीष धीरज पाटील, माजी सरपंच निलेश मोहन जाधव, माजी सरपंच यतीश म्हात्रे, रोहिणी गणेश म्हात्रे, वैशाली अरविंद भोईर, सोनम उत्तम पाटील, शोभा संजय शाहू आणि ग्रामपंचायतचे सदस्य व अनेक मान्यवर नवनिर्वाचित सरपंच कुंता विष्णू पाटील यांना शॉल, पुष्प गुच्छ देऊन त्यांच्या पुढच्या कार्यकारिणीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
त्या अनुषंगाने अजेंडा विहित मुदतीत प्रसिद्ध करण्यात आला होता. आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजता नामनिर्देशन पत्र घेण्याची वेळ निश्चित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी सौ कुंता विष्णू पाटील यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्यावर सौ वैशाली अरविंद भोईर, प्रभाग क्रमांक दोन ब यांची सूचक म्हणून स्वाक्षरी करण्यात आलेली आहे. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार मी अर्जाची छाननी केली आणि सदर अर्ज हा मी वैध ठरवला. त्यांचा एकमेव अर्ज असल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की सौ कुंता विष्णू पाटील यांची ग्रामपंचायत ओवळी येथे सरपंचपदी बिननिवड झाले झाले जाहीर करतो आणि मॅडमचे खूप खूप अभिनंदन, त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि सर्व मान्य सदस्य यांचे मी आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बंधू आपण उपस्थित, आपण सुद्धा आभार, धन्यवाद. आजची विशेष सभा संपली असे जाहीर करतो.
अ, नवनिर्वाचित सरपंच कुंता विष्णू पाटील यांना माझ्या व माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. तसेच पूर्ण ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच यांच्या सर्वांकडून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता तर असली कामं तर राहिलीच नाही की जी करू शकतो. सर्व सरपंच किंवा माजी सरपंच असतील, त्यांनी सर्वांनी किंवा ग्रामपंचायत कमिटीने मिळून पूर्ण कामं जी लोकांचे प्रश्न होते ते सोडवण्याचा प्रयत्न केले आणि बऱ्यापैकी सोडवलेत. जे बाकीची कामं राहिल्या, जे आमच्याकडून नाही झाली, त्या ह्या पूर्ण करतील हा आम्हाला गॅरंटी आहे त्याची आणि त्या करून दाखवतील का. आणि हा जे चार वर्ष आमची कम्युनिटी सुंदर रूपाने एकमेकांना प्रतिसाद देत आहे, तसे त्या त्यांनाही आम्ही सहकार्य करू. कुठलीही गोष्ट असेल किंवा कुठला त्यांना अडचण आली कुठल्या कामात, आम्ही जे आम्ही अनुभव घेतले ते आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू. आणि त्या त्याही जे इतर सरपंच किंवा जे होऊन गेल्यात सरपंच, त्यांनी कामं केले त्या प्रकारे त्या करतीलच अशी आमची अपेक्षा आहे. आमच्याकडून पुन्हा एकदा त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
पंचायत ओवळीच्या सरपंचपदी सौ कुंताताई विष्णू पाटील यांच्या सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांचा सर्व सर्वांच्या वतीने आज अभिनंदन करतो. आणि या सरपंचपदाच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात उपस्थित ग्रामपंचायतच्या माजी सरपंच, प्रभारी सरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, युवा नेते हर्षद पा म्हात्रे, प्रतीक जोशी, महेंदर आणि सर्व माझ्या ओली गावातील सर्व आजी माजी सरपंच आणि खास मोठ्या संख्येने उपस्थित सर्व नव तरुण उपस्थित आहेत. सर्व महिला आघाडीच्या आमच्या ताई आहेत, त्यांच्या सर्व प्रतिनिधी आहेत. मी सर्वांचा या ठिकाणी अभिनंदन करेल.
बिनविरोध सरपंच झाल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. जसे चार वर्ष गेले, चार वर्षात जे पण सरपंच झाले, माजी सरपंच, उपसरपंच, तसेच आता त्यांना पण तुम्ही जे सरपंच झाले त्यांनी आता त्यांना प्रोत्साहन करायचा, कशी पुढे वाटचालसाठी त्यांना हार्दिक अभिनंदन.
आई थांबा जरा. थांबा, तिला निघू दे. नाही तिथून निघाली ते पत्रकार एवढे. कशाने? मागे ना, मागे वा जरा, जरा मागे.
ते खंबीरपणे उभे राहिले म्हणून मी आज इथवर इथपर्यंत पोचली. मी माझ्या माझ्या या आठ नऊ महिन्यात जे होईल ते काम मी पूर्ण करीन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सौ कुंता विष्णू पाटील आज विराजमान झालेले सरपंचपदी, त्यांना मी माझ्या व माझ्या परिवाराकडनं, माझ्या पक्षाकडनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक अभिनंदन करतो. अशाच प्रकारे जो आजपर्यंत काम झालं आहे, गावाचा विकास केलेला आहे, त्याच प्रकारे आज त्यावेळी पण तीच आम्ही अपेक्षा बाळगतो की त्यावेळी पण उद्या सकाळ आज काम करावं आणि गावाचा विकास करावा. बस एवढा आमच्याकडनं एक हेतू आहे की त्यांच्याकडनं एक आम्हाला अपेक्षा आहे की ते व्यवस्थित गावाचं काम करतील.